नमस्कार मित्रांनो, welcome to the channel U academy. माझं नाव आहे उदय. आज मी तुमच्यासाठी गणिताचा एक महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलोय, जो टॉपिक आहे नळ व पाण्याची टाकी. आता त्याच्यावर मी पहिला प्रश्न लिहिला आहे बघा. तीन नळ ए, बी व सी रिकाम्या टाकीला अनुक्रमे बारा, पंधरा व वीस तासात भरतात. जर ए हा नळ पूर्णपणे सुरू ठेवून बी व सी एका तासानंतर एक अशा प्रकारे सुरू केल्यास रिकामी टाकी किती तासात भरेल? बघा, आता तीन नळ दिले, त्यांचे नाव ए, बी आणि सी दिलंय आणि त्यांची कॅपॅसिटी दिली की ते एका टाकीला पूर्णपणे कसे भरू शकतात. तर ए हा बारा तासात भरू शकतो, बी पंधरा तासात आणि सी आहे तो वीस तासात भरू शकतो. जर समजा ए हा कंटिन्यू चालू ठेवला आपण आणि त्याच्या जोडीला जर एक तास बी तो बंद करायचा, लगेच एक तास सी असं पॅटर्न चालू केलं तर मग ती टाकी भरायला किती वेळ लागू शकतो? मग आता आपल्याला अगोदर काय करावं लागेल की ती टाकी जी आहे तिची कॅपॅसिटी किती ते शोधावं लागेल. आता कॅपॅसिटी कशी शोधणार की आपल्याकडे ए, बी आणि सी दिलेला आहे, ए, बी आणि सी दिला आहे, तर मग यांची पूर्ण कॅपॅसिटी दिली तर आपल्याला काय करायचं आहे की एका तासामध्ये किती लिटर भरू शकतात ते शोधायचे आपल्याला. मग त्याच्यासाठी आता कॅपॅसिटी किती, साठ लिटर. बघा, कारण बारा, पंधरा आणि वीस यांचा एल सी एम म्हणजे लसावी काढायचा, तर लसावी येतो साठ. ठीक आहे, काय येतो, साठ येतो. मग आता आपण असं समजू की जी पाण्याची टाकी आहे ना तिची कॅपॅसिटी आहे साठ लिटर. मग ए ची जर कॅपॅसिटी की ते पूर्ण टाकी भरण्यासाठी जर तो बारा तास घेऊ शकतो, मग एका तासामध्ये तो किती लिटर भरू शकतो? मग साठ भागिले बारा करायचं, बारा पंचे साठ म्हणजे किती येईल मग पाच लिटर. एका तासामध्ये पाच लिटर भरेल. बी किती भरेल एका तासात, पंधरा चोक साठ, म्हणजे हा बी आहे तो एका तासामध्ये चार लिटर पाणी भरेल आणि सी जो आहे तो वीस त्रिक साठ, म्हणजे त्यांची एका तासाची पाणी भरण्याची कॅपॅसिटी काढून घेतलेली आहे. आता म्हणताय बघा, जर ए नळ पूर्णपणे सुरू ठेवला कंटिन्यू, पण त्याच्यासोबत बी आणि सी अल्टरनेट सांगितलं त्यांनी एका नंतर एक. आता आपण इथं तुम्हाला सोडून नको बघा, इथं सोडवतो की अगोदर ए आहे, ठीक आहे, ए तर ए सोबत अगोदर बी ची जोडी सांगितलेली त्यांनी की बी एक तास पाणी भरेल, ए अधिक बी करून टाकू मग ए अधिक बी, ठीक आहे. मग ए म्हणजे किती, एका तासात पाच लिटर भरतो आणि बी एका तासात चार लिटर, मग दोघांचं मिळून किती झालं, पाच अधिक चार पाच अधिक चार. ठीक आहे. मग आता एक तास झाला, नळ बंद झाला, ए तर चालू झाला असेल कंटिन्यू. मग पुढच्या तासाला कोण येईल त्याच्यासोबत? सी येऊन जाईल, सी येऊन जाईल. मग ए तर काय असतो, पाच लिटर भरतो एका तासात, आणि सी किती भरतो इथं? तीन लिटर भरतोय. ठीक आहे. मग आता बघा हा पहिला तास आहे, हा पहिला तास आहे तर एका तासात किती? नऊ लिटर पाणी भरताय. ठीक आहे. आणि जसं दुसरा तास आला की एक व्यक्ती बदलून गेला, मग इथं किती झाले? पाच अधिक तीन आठ लिटर पाणी झाले, आठ लिटर पाणी झाले. असं भरायचंय. मग हा कंटिन्यू चालू राहील ए, त्याच्यासोबत बी सी बी सी असं एक एक तासानंतर ऍड होत जातील. मग इथं परत कोण येईल? ए तर कंटिन्यू राहील, अगोदर बी होता, नंतर सी, आता परत कोण येईल? बी येईल. मग इथं परत ए म्हणजे पाच आणि बी म्हणजे चार, परत काय होईल मग? नऊ लिटर भरलं जाईल. परत जर घेतला ह्या आठ लिटर, म्हणजे मग एक तासात नऊ आठ नऊ आठ असं पॅटर्न चालत राहील. मग कुठपर्यंत? जोपर्यंत टाकी पूर्ण भरत नाही. आता टाकी किती? साठ लिटर आहे. आता हा किती झाला? एक तास, हा दोन तास आणि हा तीन तास, असं असं वाढत जाईल. मग हे इथं किती यायला पाहिजे? साठ लिटर यायला पाहिजे ना, म्हणजे ऍडिशन होईल ना. नऊ आणि हा आठ, आठ आणि सोळा सतरा, सतरा आणि नऊ म्हणजे सव्वीस, असं वाढत जाईल. आता बघा आपल्याला सांगितलंय की पूर्ण टाकी भरायला पाहिजे. आता किती आहे इथं? समजा मी दोन घेतो. आता दोन तासमध्ये किती झाले? दोन तास. ठीक आहे. दोन तासामध्ये किती इथं किती होत आहे? हा एक तास आणि हा दोन तास, मग एक तास नऊ आणि हा दोन तास नऊ अधिक आठ किती झाले? आठ आणि आठ सोळा आणि एक सतरा लिटर दोघांचे मिळून, दोघांचं मिळून झालं आहे सतरा लिटर. म्हणजे दोन तासात सतरा लिटर पाणी भरलेलं आहे. दोन तासात सतरा लिटर पाणी भरलेलं आहे. आता काय म्हटलंय की पूर्ण टाकी भरायची आहे, पूर्ण टाकी. आता हा सतरा आहे, सतरा लिटर आहे, मग सतराच्या पाड्यात तर साठ येत नाही, म्हणजे आपण डायरेक्ट मल्टिप्लिकेशन करून टाकलं असतं. मग आता काय आहे, सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे साठ पेक्षा कमी काय एक्कावन्न येतो. म्हणजे इथं गुणाकार जर तीन केला, सतरा त्रिक एक्कावन्न, इकडे पण तीन करून टाकतो गुणाकार, म्हणजे काय होईल बेत्रिक सहा, इथं काय होईल सहा तास आणि सतरा त्रिक एक्कावन्न लिटर इतकं पाणी होईल, एक्कावन्न लिटर म्हणजे तीन तास भरलंय. जसं की हे जे आहे ना, हे काय झालं मग एक तास, दोन तास आणि तीन तास, अजून यांना डबल केलं तर सहा तास, म्हणजे सहा तास घेतले तर एक्कावन्न लिटर. आता सहा तासामध्ये एक्कावन्न लिटर येऊन गेलेलं आहे. आता आपल्याला किती लिटर लागणार आहे? साठला नऊ लिटर कमी पडतंय. मग आता सुरुवात कोण करतं? इथूनच होते ना, एक दोन तीन, परत चार पाच सहा केलं तर मग सातव्या नंबरला परत हे येईल, म्हणजे ए आणि बी ची जोडी. मग ते किती भरताय दोघं मिळून? नऊ लिटर भरतायत. ए व बी दोघे मिळून नऊ लिटर, म्हणजे यांना फक्त एक तास सुरू करायचं आहे. आता फक्त एक तास सुरू केलं तर नऊ लिटर येतोय. मग अधिक एक करू, एक तास अधिक एक तास मग हा एक तास म्हणजे हे दोघांनी मिळून केला किती, नऊ लिटर. मग इथं नऊ लिटरला प्लस करायचं, मग किती होईल, मग सहा अधिक एक किती झाले, सात तास झाले. आणि एक्कावन्न अधिक नऊ किती झाले, साठ लिटर झालंय. समजलं की सात तासामध्ये साठ लिटर भरत आहे. आता बघा हा झाला साधा प्रश्न. आता याच्यामध्ये तुम्हाला जर त्यांनी कंडिशन दिली की अगोदर बी आणि नंतर सी भरतोय, मग उलट करून टाकलं, जर सी अगोदर भरत असेल तर अशा कंडिशन मध्ये काय करावं लागेल. आता हा प्रश्न समजला, याला एकदा पुसून घेतो, पुन्हा एकदा कंडिशन बनवून घेतो. ठीक आहे, आता हे बाकी गोष्टी तर अशाच राहतील, इथं आपण चेंजेस करणार आहोत. समजा आतापर्यंत काय होतं की बी अगोदर होता आणि सी त्याच्यानंतर भरत होता. समजा जर सी आधी भरेल, ठीक आहे, जर सी आधी भरेल त्यावेळेला काय होईल, ठीक आहे. आता सगळं असंच राहील, सेम कॅपॅसिटी काढायची, एका तासात किती लिटर भरू शकतो ते कॅपॅसिटी काढायची आणि इथं मांडणी करायची ए ची आणि बी ची. आता इथं बनवतो मी, ए कंटिन्यू चालू राहील, पण आता सुरुवातीला कोण येईल, सी येणार आहे त्याच्यासोबत. ठीक आहे, या दोघांचं. त्याच्यानंतर मग ए चालूच राहील व त्याच्यानंतर बी येईल, ए तसंच चालू राहील, मग त्याच्यानंतर सी येईल, ए तसंच चालू राहील, त्याच्यानंतर बी येईल. मग असं बनवत जायचं आहे आपल्याला. आता बघा मग ए आणि सी सांगितलं, ए एका पाच आहे आणि सी दिलेला आहे, पाच अधिक सी किती असतो तीन, दोघांचे मिळून आठ लिटर होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर मग या ठिकाणी बघा ए आणि बी दिला आहे, ए पाच आणि बी चार, म्हणजे पाच अधिक चार बरोबर इथे नऊ लिटर आला. त्याच्यानंतर पाच अधिक आठ येणार, ठीक आहे, सॉरी पाच अधिक तीन आहे तर आठ होईल. इकडे पण काय होईल, पाच अधिक चार केल्यावर नऊ होईल. असं पॅटर्न बनतच जाईल. मग आपण काय करू, दोन तासाचा विचार करू. ठीक आहे, दोन तास म्हणजे किती मग, आता हा पहिला तास आणि हा दुसरा तास दोघं मिळून तर सतराच होतात, सतरा लिटर इतकं पाणी आहे. मग आता इथं सतरा आहे ना, मग सतराच्या ऐवजी आपण काय करू, आता याला साठ बनवण्याचा प्रयत्न करू. मग सतरा त्रिक किती होईल, एक्कावन्न. दोघीकडे काय होईल एक्कावन्न, तीन ने गुणाकार केला, सतरा त्रिक एक्कावन्न, इथं पण बेत्रिक सहा होईल, सहा तास एक्कावन्न झालं, सहा तासात एक्कावन्न लिटर भरलेलं आहे. पण आता सुरुवात कशी होती बघा, एक दोन तीन चार, पाच आणि सहा. ठीक आहे, सहा तास. सातव्या तासाला कोण येत आहे? हे दोघे येत आहेत, ए अधिक सी. आणि सातव्या तासाला किती? आठ लिटर भरलं जात आहे. ठीक आहे, म्हणजे एक तास चालवतं यांना, एक तास चालव तर किती होईल? एक तासमध्ये आठ लिटर भरलं जात आहे, आठ लिटर. ठीक आहे, इथं लिटर लिहिलं आहे. तर मग इथं काय होईल? फिफ्टी नाईन होईल, फिफ्टी नाईन लिटर होईल. आणि इथं तास किती होईल? सहा अधिक एक सात तास. सात तासात एकोणसाठ लिटर. आता आपल्याला काय सांगितलंय? साठ लिटर भरायचंय. इथपर्यंत आलो होतो, हा म्हणजे सातवा तास होता. आता याच्यानंतर किती यायला पाहिजे? फक्त एक लिटरचं गरज आहे. पण इथं काय होत आहे? ए आणि बी मिळून किती होत आहे? नऊ लिटर होत आहे, नऊ लिटर होत आहेत. पण आपल्याला नऊ लिटर नकोय, एकच लिटर पाहिजे. मग नवापैकी एक लिटर पाहिजे, नऊ पैकी एक लिटर असं लिहितात, नऊ पैकी एक लिटर पाहिजे फक्त आपल्याला. ठीक आहे, मग असं लिहायचं प्रत्येक वेळेला नऊ पैकी एक लिटर. दोन लिटर लागणार असतील तर नऊ पैकी दोन लिटर लिहिले असते, चार लागणार असतील तर नऊ पैकी चार लिहिले असते. आता एक लागतोय, मग इथं सात तास आणि अधिक नऊपैकी एक तास, हा झाला फ्रॅक्शन मध्ये तास. आणि एकोणसाठ आणि हा एक लिटर जो वरचा तो इथे ऍड होईल, किती होतील? साठ लिटर. ठीक आहे, याप्रमाणे सोडवायचं आहे. काय करायचं इथं? जर आपल्याला एवढे तास लागत नसतील किंवा लिटर लागत नसतील, जेवढे लागतील तेवढे वरती ठेवायचे आणि तासाच्या जवळ लिहून घ्यायचे. ठीक आहे, मग आता याच्यासाठी बघा दोन कंडिशन बनवले आपण. त्याच्यावाली पूर्ण कॅपॅसिटी काढायची, एका तासात किती लिटर भरू शकतो, आणि त्याच्यानंतर इथं चेक करायचंय बी आणि सी म्हणजे त्याच्यासोबतची जोडी अल्टरनेट, अगोदर कोण येणार आहे नंतर कोण येणार आहे. तर मग अशा प्रकारे आपण पाण्याची टाकी व नळ हा प्रश्न सोडवलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद.